स्थानिक गुन्हे शाखा जिल्हा वर्धाचे पथक पोलीस स्टेशन वर्धा शहर परिसरात अवैध धंद्यांवर कार्यवाही करण्याकरिता पेट्रोलिंग करीत असताना त्यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे वर्धा येथे आरोपी नामे किशोर सोनी याच्या राहत्या घरातून दारूबाबत रेड केला असता आरोपीच्या घरझडतीत व मोपेडच्या डिक्कीमधून मोठ्या प्रमाणात विदेशी दारू व बियर असा जुनी किंमत 2,22,200 रुपयांचा माल मिळून आला. सदर दारूचा माल हा आरोपी किशोर मुरलीधर सोनी याच्या मालकीचा असून तो चोरट्या पद्धतीनं त्याच्या राहत्या घरून त्याच्या मोपेडने पार्सल पद्धतीनं ग्राहकांना अवैधरित्या दारू विक्री करीत असायचा. सदर दारूचा माल हा आकाश उर्फ चक्कन मोटघरे याने त्याच्या कारने आणून दिल्याचं सांगितले. तरी सदर दोन्ही आरोपी त्यांच्या स्वतःचे आर्थिक फायद्याकरिता अवैधरित्या दारू विक्रीचा व्यवसाय करीत असल्याचे निष्पन्न झाल्यानं जप्ती पंचनामा कार्यवाही करून संपूर्ण मुद्देमाल जप्त करून दोन्ही आरोपी विरुद्ध पोलीस स्टेशन वर्धा शहर येथे दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा नोंद करण्यात आला. सदरची कार्यवाही पोलीस अधीक्षक अनुराग जैन, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर सागर कवडे यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक विनोद चौधरी यांच्या निर्देशाप्रमाणे पोलीस उपनिरीक्षक सलाम कुरेशी, पोलीस अंमलदार मनोज धात्रक, अरविंद येनुरकर, रवी पुरोहित, विनोद कापसे, अखिल इंगळे सर्व स्थानिक गुन्हे शाखा वर्धा यांनी केली आहे. इंडिया न्यूज TV 24 करिता सतीश काळे, वर्धा.